नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर मी सरासरी मी काही प्लॉटवर गेलो, माझ्या पण एक एक दोन प्लॉटवर मला जाणवलं की ज्या फुटी एवढ्या एवढ्या यायला लागल्यात, एवढ्या येतात आणि करपाय लागल्यात. मग त्याचं सरासरी मी अनुमान काढलं किंवा ऑब्झर्वेशन केलं तर याच्याविषयी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर सगळ्यात पहिला बाग फुटताना एक सगळ्यात पहिला मागं पुढं व्हायला लागले, दुसरं टेम्परेचर, तिसरं जे पाऊस नाही किंवा खोल गेलेली जमिनीत पाण्याची पातळी आहे, हा एक मुद्दा आहे. त्यानंतर आपण ज्या औषध फवारण्या करतोय ह्या कुठल्या क्वालिटीच्या औषध आहेत किंवा कुठल्या आपण खतं मारतोय हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणखीन मग त्याच्यासाठी ड्रिंचिंग काय करायचं त्याच्याविषयी थोडंसं मी बोलणार आहे. आणि आणि कशा पद्धतीचा आहे किंवा पाण्याचा पीएच कसा आहे हे सुद्धा ह्यात फार महत्त्वाचं आहे. म्हणजे फक्त ह्या फुटी करपाय लागल्यात याच्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला सांगायला लागलोय. मग हा कुठं प्रॉब्लेम यायला लागलाय, तर हा प्रॉब्लेम जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचं, जिथं पाण्याची पातळी खोल गेली आहे तर तिथं हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम यायला लागलाय. मग पाण्याची पातळी खोल गेल्या म्हणजे काय झालंय की काही ठिकाणाला असं झालंय की पाणी पाऊस पडत असतो त्यावेळेला पाणी असतंय गोडं आणि पाण्याची पातळी ज्यावेळेला खोल जाते आणि काही ठिकाणी थोडंसं सवळ पाणी असतंय किंवा टीडीएस जास्त असतोय, तर तिथं काय होतंय की खोल पाणी गेल्यामुळे काय होतंय टीडीएसचं प्रमाण वाढत आहे. आणि ज्यावेळेला आपण पानावर नुसतंच पाणी फवारलं तरी पानाच्या कडा करपतात किंवा जी फुटी आहेत ह्या करपू शकतात. मग ह्या फुटी कशामुळे करपतात तर औषधामुळे वगैरे कशामुळे न करपता आपण जे पाणी फवारतोय किंवा पाण्याचा आपला पीएच हाय हाय झालेला असतोय त्यामुळं फक्त फुटी करपत असतात. मग त्यात काय करत असतोय आपण एखादं तेरा झिरो पंचेचाळीस एखादं बारा एकसष्ट ही खतं घालतोय, मग त्या खतांचा पण पीएच जास्त असतोय, म्हणजे पाण्याचा पीएच अधिक खतांचा पीएच ह्याच्यामुळे काय होतंय की पाण्याची जी तीव्रता आहे तो वाढत जाते. म्हणजे काय, आपण समजा जेवणात जरा मीठ जास्त आहे आणि परत आणि आपल्याला एक्स्ट्रा मीठ टाकलं तर आपण खाऊ शकतोय का किंवा त्याचा दुष्परिणाम आपल्यावर होतोय. तसं ह्या पाण्याचा, ह्या खतांचा किंवा एखादं आपल्याला एखादं औषध दिलेलं असतंय की ते लिक्विडमध्ये असतंय, त्यात ॲक्च्युली त्यात खत मिसळलेलं असतंय. मग त्याचं काय होतंय की ह्या वेलीवर खताच्या मात्रा किंवा जसं आपण म्हणतोय मीठ, तर ह्या मिठाचं प्रमाण वाढतंय आणि होतंय काय की वेली करपायला किंवा जे फुटे आहेत ह्या करपायला जास्तीत जास्त मदत होत्या. मग आपण स्वतःहून आपल्या स्वतःचं नुकसान करून घेतोय सगळ्या. त्याच्यानंतर ज्यावेळेला बाग फुटत असत्या त्यावेळेला युरियाचा एक तुम्हाला गोष्ट सांगितली, तर युरिया म्हणजे काय आहे, ज्यावेळेला बाग फुटत असत्या चार पाच दिवसाचं आपलं पाच सहा दिवसाचं छाटून बाग झालेली असते तर त्यावेळेला दुपारच्या वेळेला गच्च वे वेलीवर पाणी किंवा युरिया फवारा म्हणून मी सांगितलंय, मागं पण एका व्हिडिओत सांगितलंय, तर आता पण सांगतो. हे कशासाठी फवारायचं तर त्यावेळेला आपण गच्च फवारतोय, आपल्या ट्रॅक्टरच्या तीन चार गाणं ओलांड्यावर लावायच्या आणि काय करायचं गच्च भिजवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला फुटी एकसारख्या मिळत्यात. नाहीतर मग फुटी जर मागं पुढं झाल्या तर आपल्याला काय होतंय विविध प्रकारचे औषध मारायला लागतात आणि औषध ही क्वालिटीचीच वापरा. मग ह्या युरियाचं काय होतंय की पाच ते सात आठ दिवसापर्यंत ज्यावेळेला आपण फवारतोय त्यावेळेला फुटी एकसारख्या फुटतात आणि आपल्याला बागेला चांगल्या पद्धतीनं बाग फुटायला मदत होते की इतर औषधं सुद्धा आपला खर्च वाचतोय. त्याच्यानंतर जर समजा असं झालेलं असलं तर मी शास्त्रज्ञांच्या संग काही फोनवर संवाद साधला आणि त्यांच्या संग मी बोलून घेतलं की बाबा आता काय करायचं, असं असं झालंय, तर त्याच्याविषयी तुम्हाला मी थोडेसे फोटो पण टाकतो की मी ज्यावेळेला बागेत गेलोय आणि त्यावेळेला त्याचे फोटो काढलेत की हाय टेम्परेचरमुळे सुद्धा जे वलांडा आहे तर तो वलांडा वाळत चाललाय किंवा त्याच्यावरचं आतलं पाण्याचं प्रमाण आहे हे सुद्धा कमी झालंय. म्हणजे अशी काही झाडं वाळायला लागली आहेत, काही बागा काही करपल्यात त्या औषधामुळे झाल्यात आणि काही ठिकाणी जी झाडं झाडं वाळायला लागल्यात तर तिथं काय झालंय की पाण्याचं प्रमाण कमी हे खोडातच दाखवायला लागलंय. मग अशा ठिकाणी काय करायचं की हेक्झॅकोनॉल, हेक्झॅकोनाझॉल म्हणजे कॉन्टाप, कॉन्टापची एक आपण आळवणी करू शकतोय. दुसरं त्याच्यानंतर ट्रायकोसोडो ह्याचं पाणी भरपूर द्यायचं आणि ह्याच्यात सुद्धा एक नाही ड्रिंचिंग एकरी साधारण दोन तीन लिटर दोन लिटर किंवा जे काही प्रमाण आहे समजा त्याचा काउंट बघायचा, काही पावडर फॉर्ममध्ये काही लिक्विड बेसमध्ये, तर ते ते बघून त्याचं प्रमाण बघून एकरी प्रमाण आपण त्याचा वापर करायचा. आणि जिथं हे केल्यामुळे काय होतं की थोडंसं आपल्याला त्याच्यावर अटकाव मिळतोय. त्याच्यानंतर जिथं जिथं पाणी खराब आहे किंवा असं शाडवट जमीन आहे अशा ठिकाणी थोडासा खाली डस्ट सल्फर असतोय किंवा liquid sulphur S C formulation मधला जो एकदम हाय क्वालिटीचा आहे, नाहीतर मार्केटमध्ये पाणी सुद्धा गंधक म्हणून विकायला लागल्यात आणि त्याची दोन तीनशे रुपये किंमत घ्यायला लागल्यात, तर चांगल्या क्वालिटीचा ड्रीपमध्ये गंधक वापरून घ्या. आणि नसेल तर साधा जो गंधक आहे, साधा जो आपण डस्ट आपण भट्टी वगैरे देतोय तो त्या प्रकारचा गंधक एकरी शंभर किलो दोनशे किलो आपल्या जमिनीची चुनखडीचं प्रमाण किंवा पाणी किती खराब आहे हे बघून अशा पद्धतीनं आपण गंधकाचा वापर करून घ्या. आणि आपली बाग ही फक्त पाण्यामुळं, खोल गेलेल्या पाण्याच्या पातळीमुळं आणि खराब असणारी जे ज्याचा पीएच जास्त आहे अशा पद्धतीची जी आपण खताची फवारणी करतोय त्याच्यामुळं असा प्रॉब्लेम होतोय. तर आपली बाग ही ह्या सगळ्या गोष्टीपासून वाचवा, बाग चांगली पिकवा. दरवर्षीप्रमाणे बागेकडं तुम्ही दुर्लक्ष करू नका की आता टेम्परेचर हाय झाल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम यायला लागल्या. त्यामुळे ह्या पद्धतीचा सगळा अभ्यास करून जे मी आता गोष्टी सांगितल्यात ह्याचा विचार करून योग्य त्या काळजी घेऊन आपल्या बागा चांगल्या पिकवा. धन्यवाद.